मराठ्यांचं भगवं वादळ मनोज जरांगे पाटील मिरजेत, मराठा बांधवांकडून जोरदार स्वागत. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मिरजेत मराठा बांधवांनी भगिनींकडून मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रथमतः मिरजेतील महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरजेतील शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला मनोज जरांगे पाटील यांनी विनम्र अभिवादन केले. मराठा आरक्षणासाठी जनजागृती करण्यासाठी शांतता रॅलीचे आयोजन मनोज जरांगे पाटील यांनी पूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहेत. काल सोलापूर येथे तर आज सांगली येथे भर सभेत मराठा आरक्षणासाठी जनजागृती सभा आयोजित केली आहे. तर उद्या कोल्हापूर येथे सभा होणार आहे. मनोज जरांगे पाटील मिरजेत दाखल होताच मराठा बांधव आणि भगिनींकडून फुलांचा वर्षाव करण्यात आला. मराठा बांधव आणि भगिनींची लक्षणीय उपस्थिती पाहता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून शांतता रॅलीला सुरुवात झाली. पुढे जाऊन महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सांगलीकडे रवाना झाले. मनोज जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी भर पावसात मराठा बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या व यावेळी मराठा आरक्षणासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाचे मार्गदर्शक व संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे मिरजेत आगमन झाल्यानंतर मिरजकर मराठा समाज व मिरज तालुक्यातील सर्व मराठा समाजातील पुरुष व महिला यांनी मोठ्या संख्येने पाऊस पडत असताना सुद्धा मनोजदादा जरांगे यांचं स्वागत करून मिरजेतील असणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादाने पुढे कर्मवीर भाऊ पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मिरज तालुका व मिरज शहर यांच्या वतीने महिला व पुरुष यांच्या माध्यमातून पाऊस असताना सुद्धा खूप मोठे स्वागत व जल्लोषात झालेले आहे. अशाच पद्धतीने मनोजदादांची रॅली आता सांगलीकडे रवाना झालेली आहे. सर्व मिरज तालुक्यातील माता भगिनी, मराठा समाज व मिरज शहरातील मराठा समाजाचे सर्व आम्ही आभार मानतो, आम्ही नियोजन केलेल्या कार्यक्रमाला भरघोस सहकार्य केल्याबद्दल. जय जिजाऊ, जय शिवराय.